कान्हे फाटा येथील साईबाबा सेवाधाममध्ये विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाटप व गुरुजनांचा सन्मान सोहळा मोठ्या थाटात पार पडला. राधा कल्याणदास दर्यानी चॅरिटेबल ट्रस्ट संचलित साईबाबा सेवाधाम प्रकल्प कान्हे, रोटरी क्लब तळेगाव दाभाडे चॅलेंजर्स व जायंट्स ग्रुप ऑफ चौपाटी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून मावळ तालुक्यातील ग्रामीण भागातील शाळांना शैक्षणिक साहित्य वाटप, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाटप व गुरुजनांचा सन्मान सोहळा नुकताच कान्हाफाटा येथील साईबाबा सेवाधाम संस्थेत थाटामाटात संपन्न झाला. ग्रामीण भागातील दोन माध्यमिक शाळा व चार प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके, कंपास सेट इत्यादी साहित्यांचे वाटप केले असून गुणवत्ता यादीतील दोन दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रत्येकी पाच हजार रुपये शिष्यवृत्ती व सर्वसामान्य गटातील गुणवत्ताधारक दोन विद्यार्थ्यांना प्रत्येकी पाच हजार रुपये शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली. समारंभाच्या अध्यक्षस्थानी बोलताना माजी नगराध्यक्ष सुरेश धोत्रे यांनी रोटरी चॅलेंजर्स व साईबाबा सेवाधाम या संस्था विद्यार्थ्यांच्या विकासासाठी शैक्षणिक साहित्य व शिष्यवृत्ती वाटप करण्याचे उपक्रम राबवून समाजात वेगळा आदर्श निर्माण करत आहे. सेवाभावी संस्था या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी काम करतात, असे प्रतिपादन नगराध्यक्ष सुरेश धोत्रे यांनी व्यक्त केले. साईबाबा सेवाधाम व रोटरी चॅलेंजर्सच्या या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक करताना ग्रामीण भागातले विद्यार्थी शिकले पाहिजेत, त्यांना प्रेरणा देण्यास काम केलं पाहिजे, हे विद्यार्थी शिकून मोठ्या पदावर गेले पाहिजे, उद्योग व्यवसायामध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थी जावेत, असे प्रतिपादन रोटरी चॅलेंजरच्या अध्यक्षा ज्योती राजोडे यांनी केले. यावेळी भैरवनाथ विद्यालय बौर नाणे, माध्यमिक विद्यालय चिखलसे, अहिरवडे, कोथरणे, एसीसी सेंटर नायगाव या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य समारंभपूर्वक वाटप करण्यात आले. तर स्वर्गीय सदानंद भगवान दळवी व स्वर्गीय लक्ष्मण माधवदास वाधवानी यांच्या स्मरणार्थ दिव्यांग विद्यार्थिनी प्रिया सुतार दहावी व रुपाली जाधव बारावी, तसेच सर्वसामान्य गटातील ऋतुजा गोडसे दहावी व दिव्या भिगडे बारावी यांनी विशेष गुणवत्ता प्राप्त केल्याबद्दल समारंभपूर्वक शिष्यवृत्ती त्यांना देण्यात आली. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून हरिभक्तपरायण शंकर महाराज मराठे, प्रीती शहा, किशोरीबेन झवेरी, डॉक्टर स्वाती वेदक, हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज खर्चे, हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज हजारे, club trainer Dilip Parekh, club adviser Sanjay Mehta, club adviser Nitin Shah, उद्योजक भरत राजीवडे, समन्वयक तानाजी मराठे, बनेखान पठाण यांचा यथोचित यावेळी सन्मान करण्यात आला. सदर प्रसंगी district three one three one चे उपप्रांतपाल दीपक फल्ले यांनी गुरुपौर्णिमेचे महत्व यावेळी विशद केले. यावेळी जॉईंट्स ग्रुपच्या सदस्या प्रीती शहा, किशोरबेन झवेरी, दिलीप देशपांडे, वडगाव बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष मच्छिंद्र घोजगे, हिरामन बोत्रे, प्रदीप टेकवडे, साईबाबा सेवाधामचे गणेश शेडगे, रोटरी चॅलेंजचे उपाध्यक्ष संदीप भोसलकर, भरत राजीवडे, तानाजी मराठे, दत्तात्रय चांदगुडे, त्याचप्रमाणे साईबाबा सेवाधामचे पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.